शिरूरचे विद्यमान खासदार डॉक्टर अमोल कोल्हेंचा पराभव करण्यासाठी आता अजित पवारांनी कंबर कसली आहे. या जागेसाठी खरं तर आढळराव पाटील यांच्या नावाची सुद्धा चर्चा आहे. मात्र आढळराव पाटील हे राष्ट्रवादीच्या तिकिटावरनंही निवडणूक लढवतील असं देखील बोललं जात आहे. मात्र राष्ट्रवादीच्या पक्षप्रवेशावरनं आता राष्ट्रवादीच्याच अजित पवार गटाच्या एका आमदारानं त्याला विरोध केलेला आहे. ही बाब त्यांना खटकलेली आहे. नेमकं काय घडलंय आणि हा आमदार कोण हे जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण बघा.
काही दिवसांपूर्वीच अजित पवारांनी खासदार अमोल कोल्हे यांना खुलं आव्हान दिलं. अजित पवार सातत्याने अमोल कोल्हेंवर निशाणा साधताना दिसतायत. त्यामुळेच अजित पवारांसाठी हा मतदारसंघ प्रतिष्ठेचा झालाय. Shirur Loksabha मतदारसंघात सध्या अमोल कोल्हे हे विद्यमान खासदार आहेत. मागील लोकसभा निवडणुकीत आढळराव पाटील यांचा अमोल कोल्हे यांनी दारुण पराभव केला होता आणि आता ही जागा वाटपात शिरूरची जागा अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला सुटण्याची शक्यता आहे आणि आढळराव पाटील सुरुवातीपासूनच शिरूरच्या जागेवर दावा करतायत. त्यामुळे आता अमोल कोल्हेंच्या विरोधात आढळराव पाटलांना लढायचं असेल तर त्यांना राष्ट्रवादी काँग्रेसच्या चिन्हावर लढावं लागेल अशी चर्चा आहे. पण shivajirao adhalrao patil यांच्या राष्ट्रवादी प्रवेशाच्या चर्चांवर राष्ट्रवादीतून विरोध होऊ लागलाय. राष्ट्रवादीचे आमदार दिलीप मोहिते यांनी उघडपणे नाराजी व्यक्त केली आहे. आमदार दिलीप मोहिते यांचं नेमकं म्हणणं काय ते एकदा पहा. आढळराव पाटील उमेदवार म्हणून भेटीला आले नाहीत, निवडणुकीसाठी मदत करा असे ते म्हणाले नाहीत. त्यामुळे आमच्यातील मतभेद टोकाचे आहेत. पक्ष नेतृत्वाकडून विश्वासात घेतलं जात नाही. वीस वर्षांच्या संघर्षातून मी काय भोगलंय ते मलाच माहितीये. कष्ट करून आमच्या वाट्याला दुःखच येणार असेल तर शांत राहणं चांगलं. आढळराव पाटलांना मदत करा असे सांगण्यात आले तर मी राजकारण सोडून घरी बसेल. दरम्यान शिरूरची जागा आपल्याकडे खेचण्यात अजित पवार यशस्वी झाल्याचं कळतंय. तरी उमेदवार कोण असेल याची उत्सुकता अद्यापही कायम आहे. मात्र shivajirao adhalrao patil राष्ट्रवादीत प्रवेश करतील का आणि ते जर उमेदवार असतील तर राष्ट्रवादीच्या विरोधाला ते कसे सामोरे जातील? प्रतिष्ठेच्या लढाईत आढळराव पाटलांचा टिकाव लागेल का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.